बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापूरात महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने संविधानिक आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात रिपाईचे दुसऱ्या दिवशी आमरण उपोषण सुरू. कोल्हापूर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने संविधानिक आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांवर दाखल केलेले खोटे गुन्हे त्वरित मागे घ्यावेत व खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या जबाबदार प्रशासकावर ॲट्रॉसिटी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी संविधान सन्मान युवा प्रतिष्ठान आणि Republican Party of India Athawale गटाच्या वतीने कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेले दोन दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. जोपर्यंत या अधिकाऱ्यावर कारवाई केली जात नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरू राहील अशी माहिती रिपब्लिकन पार्टीचे आठवले गट जिल्हा सचिव सतीश माळगे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांची जयंती पुण्यतिथी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी वगळता इतर कोणत्याही धार्मिक, सामाजिक व राजकीय कार्यक्रम घेऊ नये असा ठराव केला होता. पण काही समाजविघातक प्रवृत्तीचे लोक वारंवार ठरावाचे उल्लंघन करणारे धार्मिक व राजकीय कार्यक्रम बिंदू चौकात घेऊन सार्वजनिक शांतता बिघडवण्याच्या उद्देशाने दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. याबाबत महापालिकेला वारंवार कळवूनही अद्याप प्रशासनाने ठरावाच्या अंमलबजावणीसाठी आजअखेर कुठलीच कार्यवाही केली नाही. त्यामुळे महापालिका प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध करण्यासाठी संविधान सन्मान युवा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी महापालिकेच्या आवारात संविधानिक पद्धतीने भीमगीतांचे गीतगायन व प्रबोधनात्मक कार्यक्रम शांततेने केला होता. त्यानंतर महापालिकेच्या उपायुक्तांनी दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी आंदोलनकर्त्यांवर लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात खोटे गुन्हे दाखल केले होते. जिल्हाधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांशी भेटून निवेदन स्वीकारण्याची तयारी दर्शवली होती, परंतु प्रशासनाने सर्व मागण्या अजून मान्य केल्या नसल्यामुळे हे आंदोलन दुसऱ्या दिवशीही सुरूच आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना रिपाईचे जिल्हा सचिव सतीश माळगे म्हणाले की, संवैधानिक मार्गाने आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांवर अन्यायकारक गुन्हे दाखल करणे म्हणजे लोकशाहीच्या मूलभूत तत्वांचा अपमान आहे. आम्ही सर्व मागण्यांची पूर्तता होईपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. यावेळी संविधान सन्मान युवा प्रतिष्ठान जिल्हाध्यक्ष निलेश बनसोडे, शिवराम बुधाळकर, अमित नागटेळे, नितीन कांबळे, वैभव बुधाळकर, प्रवीण बनसोडे, लक्ष्मण पारसे, तानाजी चव्हाण, धनाजी सकटे, प्रकाश कांबळे, बादल हेगडे आदीसह महिला उपस्थित होत्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आज या ठिकाणी बिंदू चौक हा ऐतिहासिक चौक आहे, ज्या ठिकाणी एकोणीसशे पन्नास साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांचा पुतळा त्या ठिकाणी बसवण्यात आला आणि त्या पुतळ्याला आज मला वाटतं चौऱ्याहत्तर वर्षाच्या आसपास होतं आहे आणि आज देशालाही पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. तरीसुद्धा ह्या प्रशासनाला, महानगरपालिका असेल आणि इतर प्रशासन असेल, यांना कायद्याचं अंमलबजावणी करा म्हणून सांगावं लागतंय आणि त्यासाठी उपोषण करावं लागतंय. ही मोठी शोकांतिका आहे. बिंदू चौकातील ऐतिहासिक पुतळ्याला जे काय ठराव झालेला आहे दोन हजार तेरा साली, त्या ठिकाणी कुठलेही राजकीय, धार्मिक, सामाजिक आणि आंदोलने अशा पद्धतीचे कुठलेही कार्यक्रम त्या ठिकाणी होता कामा नये किंवा घेऊ नये अशा पद्धतीचा ठराव झालेला असताना त्या ठरावाची अंमलबजावणी करा म्हणून सांगायला गेलेल्या कार्यकर्त्यांच्यावरती जे आपलं स संविधान युवा प्रतिष्ठान आहे त्या कार्यकर्त्यांच्यावरती निलेश बनसोडेंसह तीस कार्यकर्त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. ते गुन्हे चुकीच्या पद्धतीनं दाखल केले आणि त्या गुन्ह्यांबद्दल आम्ही रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं जे जे माजी गृहमंत्री होते, आत्ताही ते गृहमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे निवेदन केलं की या संदर्भात आपण लक्ष घालून जे चुकीच्या पद्धतीनं गुन्हे दाखल झालेले आहेत ते माघारी घ्या आणि संबंधित प्रकाराची चौकशी करून जे कायद्याचे पालन करत नाहीत त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करा, अशा पद्धतीची मागणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी मुंबई इथे भेटून दिली होती. तर त्या पत्राचं संबंधित गृह विभागानं जे पोलीस ना निरीक्षक नागरी हक्क संरक्षण मुंबई यांच्याकडे पत्र गेल्यानंतर ते नागरी हक्क संरक्षण विभागामार्फत पोलीस अधीक्षक कोल्हापुरांना कोल्हापूर यांना आलं होतं. संबंधित पोलीस अधीक्षकांनी पत्र लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशनला पाठवलं, पण त्या पत्रावरती कुठल्याही पद्धतीची अद्याप चौकशी झाली नाही किंवा त्या संदर्भात आम्हाला कळवलं नाही आणि न कळवता संबंधित पत्र निकालात काढण्यात आलं. आणि म्हणून जर आम्हाला कुठल्याही पद्धतीनं न्याय मिळत नसेल तर आमच्यासाठी आता या जिल्हाधिकाऱ्यांच्या दारामध्ये मरेपर्यंत अम अमर अमरण उपोषण करण्याशिवाय पर्याय नाही. कारण प्रशासन कोणाला घाबरतंय का, कोणाच्या दबावाखाली आहे का, हा सुद्धा प्रश्न आता आम्हाला पडलेला आहे. म्हणून आज समाजालाही आव्हान करतो, कारण या ठिकाणी हा सामाजिक प्रश्न आहे आणि सामाजिक प्रश्न असताना या ठिकाणी जर आपण तो ठराव मान्य म्हणजे ठराव जर अंमलबजावणी करा म्हणून जर प्रशासनाला त्या ठिकाणी धारेवर धरलं नाही तर भविष्यामध्ये आणखी त्या ठिकाणी त्या चौकाचं विद्रुपीकरण होणार आहे. म्हणून या ठिकाणी आमची अशी मागणी आहे की जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी जे आपले शिस्तभंगाची कारवाई आहे, प्रशासक जे आहे न कोल्हापूर नगरपालिकेचे प्रशासक प्रशासक आहे त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे. खोट्या पद्धतीनं गुन्हा दाखल झालेले ते कार्यकर्त्यांचे गुन्हे दाखल काढून घेतले पाहिजेत आणि या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीनं गुन्हे दाखल झालेले आहेत तसंच त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले पाहिजे, अशा ॲट्रॉसिटीची मागणी आपण केलेली आहे. या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांशी काल चर्चा झाली, पण ते दुजोरा दो, दो, दोन दोन पद्धतीनं बोलतात आणि जे मुद्दा आहे तो मुद्दा सोडून दुसरीकडं वळवतात आणि म्हणून आम्हाला त्यांची मागणी मान्य नाही, म्हणून आज आम्ही दुसरा दिवस या ठिकाणी आमरण उपोषण करताय.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.